श्रीराम. आज आपण मनोबोधातला 95वा श्लोक अभ्यासणार आहोत. समर्थ माऊली म्हणते, अजामेळ पापी वदे पुत्र कामे, तया मुक्ती नारायणाचे निनामे, शुका कारणे कुंटणी रामवाणी, मुखे बोलता ख्याती झाली पुराणी. आजचा श्लोक समर्थांनी अजामेळ आणि जी एक पिंगळा नावाची कुंटणी होती या दोघांच्या चरित्रावरती आधारित ठेवलेला आहे. या दोघांनाही भगवंताच्या नामाने सद्गती कशी प्राप्त झाली याचं चरित्रात्मक वर्णन करणारा हा श्लोक. प्रथमतः समर्थांच्या श्लोकाचा सरळ अर्थ पाहूयात. समर्थ माऊली इथं आपल्याला अजामेळ नावाच्या एका ब्राह्मण मुलाचं चरित्र सांगत आहेत. कोण होता हा अजामेळ? आपण लहानपणापासून याचं नाव ऐकत आलेलो आहोत. कित्येक अभंगांमध्ये देखील याचा उल्लेख होतो. आमच्या गोंदवल्याला गणिका पापी अजामेळू पदी नेला असं आम्ही फेर धरताना महाराजांच्या उपासनेमध्ये म्हणत असतो. बऱ्याचदा आपण अभंगांमध्ये यांची नावं घेतो, पण यांचं चरित्र आपल्याला कित्येकदा पूर्ण माहीत नसतं. हा अजामेळ हा एक ब्राह्मण मुलगा. याचं काव्यकुब्जी नावाचा एक प्रांत आहे. त्या प्रांतामध्ये त्याचं छोटंसं खेडेगावामध्ये घर होतं. लहानपणापासून वेगवेगळ्या प्रकारच्या उद्योगांमध्ये अनेक प्रकारच्या लोकांच्या संगतीमध्ये आलेला हा अजामेळ, आणि त्यामुळं त्याला वयानुसार नको ते छंद, नको त्या सवयी तरुण वयामध्ये लागल्या. अशातच त्याचं लग्न त्यांनी एका दासीच्या मुलीशी, दासीपुत्रीशी करायचं ठरवलं. या दासीपुत्रीशी लग्न करून त्यांनी आपला प्रपंच थाटला आणि ह्या प्रपंचाचा व्याप त्याचा दिवसेंदिवस वाढूच लागला. अजामेळाला एकंदर 10 मुलं झाली. या 10 मुलांपैकी जो शेवटचा, जो धाकटा मुलगा होता, त्याचं नाव त्यांनी नारायण असं ठेवलं होतं. अजामेळावर कदाचित लहानपणीचे कुठले तरी चांगले संस्कार असतील, कदाचित कुठल्या तरी गुरुची त्याच्यावरती कृपादृष्टी असेल, यामुळं अजामेळाला आपल्या वृद्धापकाळी आपण मांडलेल्या या प्रपंचाचं वैषम्य वाटू लागलं.
त्याचं आपल्या धाकट्या मुलावर नारायणवर अपार प्रेम होतं. या आपल्या पुत्राचं प्रेम त्याच्या अखंड स्मरणामध्ये त्याच्या चित्तामध्ये वसलं होतं. त्यामुळे येता जाता आपल्या धाकट्या मुलाच्या निमित्ताने नारायण नारायण असं त्याचं नामस्मरण सुरू झालं. आणि या मुलाच्या नामस्मरणातून, या मुलाला मारलेल्या हाकेतून त्याला त्याच्या अंतकाळी भगवंताने मुक्ती मिळवून दिली, अशी ही कथा. अंतकाळी केवळ नारायण या नामोच्चाराने अजामिळाला विष्णुगती प्राप्त झाली असं समर्थांचं सांगणं आहे. तसंच एक पिंगळा नावाची कुंटणी, अशी एक अत्यंत त्या काळातली आपलं पोट सांभाळणारी, आपला चरितार्थ देह विक्रीनी करणारी अशी एक स्त्री होती. या पिंगळेने एक आपल्या घरामध्ये पोपट सांभाळला होता आणि ती मोकळ्या वेळामध्ये या पोपटाशी संवाद करायची. या पोपटाला तिने राम राम बोलायला शिकवलं होतं. त्यातच त्या पोपटाशी राम राम असा संवाद करत असताना तिने त्या पोपटाचं नाव राघव असं ठेवलं. कालांतराने ही पिंगळा जशी जशी थकू लागली, वृद्ध होऊ लागली, तसं तसं तिच्या भोवतीचे सगळे पाश हे दूर झाले. ती आणि तिचा तो सांभाळलेला राघव पोपट एवढे दोघच जण त्या घरामध्ये, आणि त्यामुळे तिला त्या राघवाचा खूप आधार वाटू लागला. तिला त्या राघवाचा निधिध्यास लागला. शेवटी शेवटी तिला असं वाटू लागलं की माझ्या पश्चात या राघवाचं कसं होणार. ती त्या राघवामध्ये एक प्रकारे इतकी गुंतून गेली की त्याला सोडण्याचा देखील तिला अत्यंत मनातून दुःखाश्रूंच्या अनुषंगाने ती त्या राघवाचं अत्यंत निरंतर असं स्मरण करू लागली. आणि शेवटी राघव राघव म्हणतच ती आपल्या देहाला त्यागून निघून गेली. अंतकाळी तिच्या मुखामध्ये आलेला राघव या शब्दाने, तिने केलेल्या या निधिध्यासाने भगवंताने तिला देखील अत्यंत सद्गती मिळवून दिली. अशा या दोन कथा समर्थांनी आपल्याला या श्लोकात सांगितलेल्या आहेत. समर्थ आपल्याला त्यांच्या नामस्मरणाच्या समासामध्ये एक दोन तीन मूलभूत गोष्टी सांगतात. त्यामध्ये सगळ्यात प्रथम गोष्ट अशी आहे की चहुवर्णा नामाधिकार नामी नाही लहान थोर, हा समर्थांचा एक आपण आवडता असा नामस्मरणातला श्लोक ऐकतच आलेलो आहोत. त्याचप्रमाणे समर्थ त्याच नामस्मरणाच्या समासामध्ये आणखीन एक ओवी लिहिताना म्हणतात की नामस्मरे निरंतर ते जाणावे पुण्य शरीर, महादोषांचे गिरीवर राम नामे नासते. दोषांचे गिरीवर म्हणजे उत्तुंग दोषाचे पर्वत जरी साचले असतील तरी अखंड नाम घेणाऱ्यांनी त्या नामाच्या साह्याने हे पर्वत देखील नासून जातात. आणि असा जो अखंड नाम घेत असतो त्याचं शरीर हे पुण्य शरीर जाणावं.
आता हे अजामेळ आणि आपण जे पिंगळा वेश्येचं ही जी कथा वाचली, या दोघांचीही कर्म तशी बघितली तर ही अधम दर्जाची होती, पण दोघांना या चरित्रातून या भगवंताच्या नामाने उत्तम गती मिळाली असं आपण या चरित्राच्या भागातून समजून घेऊ शकतो. यातून नेमकं समर्थांना आपल्याला काय सांगायचं आहे? पहिली गोष्ट अशी आहे की भगवंताचं नाम आपण भावाने घ्या, अभावाने घ्या, श्रद्धेने घ्या किंवा अश्रद्धेने घ्या, भगवंताचं मुखात आलेलं नाम हे आपल्या जीवनामध्ये आपलं शिल्प घडवतच असतं. आपल्या जीवनाची त्या उत्तम स्थितीकडं ते वाटचाल करवतच असतं. आपल्याला असं बऱ्याचदा वाटतं किंवा अनेकदा समाजामध्ये लोक म्हणतात की अरे तुम्ही असं नामस्मरण करता, तुमचं लक्ष तरी आहे का नामामध्ये, तुमची माळ नुसतीच फिरतीये, मुखाने नुसतंच तुम्ही नाम घेता आहात, त्याच्यामध्ये तुमची भावना आहे का? असे अनेक प्रकारचे प्रश्न आपल्यासमोर लोक ठेवतात. कित्येकदा आपल्यालाही असं वाटतं की अरे आपण बरोबर बहुतेक नाम घेत नाहीये, आपल्याला हे जमण्यासारखं नाहीये. पण श्रोते हो, या पिंगळा वेश्येच्या आणि या अजामिळाच्या चरित्रातून पहिलं सूत्र तर आपण आपल्या अंतःकरणात घट्ट करावं की नाम श्रद्धेने घेतलं तर ते कार्य नक्की निश्चितच परिणामकारक करेल, पण अश्रद्धेने घेतलं म्हणून ते संपूर्ण वाया जाईल असं नाही. ते नाम आपल्या हृदयामध्ये उत्तम गतीच्या दिशेने कार्य आपलं निश्चित चालूच करेल. त्यामुळे भगवंताचं नाम घेणं हे महत्वाचं आहे. वैखरीने घ्या, मनाने घ्या, अंतःकरणपूर्वक घ्या, जसं जमेल तसं घ्या. नामाला कुठलीही स्थिती नाही, नामाला कुठलंही आसन नाही. तुम्ही ज्या आसनामध्ये सुखासनात बसू शकता त्या सुखासनाने तुम्ही नाम घ्या. हे या चरित्रातला पहिला मुद्दा. दुसरी गोष्ट अशी आहे की आपण जर असा कधी विचार केला की या जगामध्ये सगळ्यात जास्त वजन उचलण्याच्या दृष्टीने कुठल्या गोष्टीचं असू शकतं, मनुष्याला सगळ्यात जास्त वजन त्याच्या जीवनामध्ये येतं ते नीतिमत्तेच्या ऱ्हासाचं. ज्याच्या जीवनामध्ये अनीती आहे, ज्याच्या जीवनामध्ये नीतिधर्म हा संपूर्णपणे लयाला गेलेला आहे, त्याला एक ना एक दिवस तरी आपल्या आयुष्यामध्ये प्रचंड पश्चाताप आपल्या जीवनाबद्दल होतो. आपण बघतो ना की रात्री अनेकदा दारू पिऊन अत्यंत मजेने रस्त्यावरती अगदी आनंदाने फिरणारी लोक सकाळी मात्र संतापामध्ये असतात, कारण की त्यांना झालेल्या रात्रीच्या कृतीचा पश्चाताप झालेला असतो. मनुष्याच्या जीवनामध्ये प्रत्येक अधर्म, प्रत्येक अनिती ही त्याच्या पश्चातापामध्येच बदलत असते. या पश्चातापाचे दोन प्रकारचे परिमार्जनाचे मार्ग आहेत.
एक म्हणजे मनुष्य या जीवनामध्ये या पश्चातापातून काही शिकत नाही. त्याला असं वाटतं की आपण आता केवळ आणि केवळ या अधोगतीच्या मार्गानेच पुढे जाऊ शकतो, आपल्याला आता परतीचा मार्ग नाही. हे सगळं धर्म कार्य, हे सगळं नामस्मरण हे आपल्या जीवनासाठी नाही. आपण आता कितीही जरी घ्यायचा प्रयत्न केला तर तरीही आपल्याला समाज आणि आपलं मन हे दोन्ही स्वीकारू शकणार नाहीत. माणसाचं मन एक वेळ तो जर परमार्थाला लागला तर कदाचित त्याला थोडंसं स्वीकारू शकतं, पण समाज मात्र अशा माणसांना अनेकदा त्यांची चेष्टा करून त्यांना पुन्हा एकदा त्या जुन्याच मार्गाला प्रवृत्त करत असतो. आणि अशा या व्यसनी माणसाचं, अशा या अनितीने वागणाऱ्या माणसाचा स्वतःच्या कॉन्शियसची ताकद, स्वतःच्या सत्सद विवेक बुद्धीची ताकद ही इतकी कमी पडते की अशा काही छोट्या जरी ठेचा लागल्या तरी तो पुन्हा त्या अधोगतीच्या जुन्या मार्गाकडे वळतो. श्रोते, समर्थ आपल्याला या श्लोकातून सांगतायत की मनुष्याच्या जीवनामध्ये जरी त्याच्या हातून अधर्म, अनिती याचंच जर आचरण झालं असेल आणि जर त्याला खरंच याचा पश्चाताप होत असेल आणि जर त्याला त्याचं परिमार्जन करायची मनापासून इच्छा असेल तर, आणि जर तो भगवंताच्या नामाला लागला तर इतक्या अनंत दोषांची गिरीवर जरी असले तरी समर्थ म्हणतात त्याप्रमाणे या भगवंताच्या नामाने ती नासून जातात. त्याला उत्तम गती प्राप्त होण्याच्या दृष्टीने त्याचा प्रवास सुरू होतो. हा प्रवास हा शब्द अत्यंत महत्वाचा आहे. अन्यथा यातून एक आपण चुकीचा समज या समाज जीवनाला देऊत, एक चुकीचा संदेश आपण या समाज जीवनाला देऊत की मी कसंही माझ्या आयुष्यामध्ये वागावं, जाणतेपणाने वागावं आणि मनामध्ये निश्चित ठेवावं की मी कसंही वागेन, अधर्माने वागेन, अनितीने वागेन आणि फक्त अंतकाळी एकदा श्रीराम म्हणेन किंवा एकदा त्या राघवाचं नाम घेईन आणि ही माझी सगळी कर्म भगवंत मला माफ करून टाकेल आणि मग काय, मी माझ्या पुढच्या प्रवासाला मोकळा. मनुष्याचा हा बुद्धीचा जो विचार आहे ना श्रोतेहो, यामध्येच त्याच्या जीवनाची अधोगती ही निश्चित झालेली आहे. सगळ्यात प्रथम गोष्ट अशी आहे की भगवंताचं नाम हे आपल्या मुखामध्ये इतक्या सहजासहजी येत नाही. आपण खूपदा प्रयत्न करून बघा, अगदी दररोज नामस्मरण करणाऱ्या लोकांनी देखील जरी ठरवलं की रात्री झोपायला जाताना अगदी झोप येतेय आणि थोडीशी जागृती देखील आहे, अशा अवस्थेमध्ये नाम घेत झोपायचं असं जरी ठरवलं तरी अगदी खूप अभ्यास करणाऱ्या लोकांना देखील ती अवस्था दररोज जमेलच असं नाही. भगवंताचं नाम मुखामध्ये येणं आणि तेही अंतःकाळी, ते केवळ या प्रभू प्रसादाचा क्षण आहे. आपण आयुष्यभर केलेल्या साधनेचा, आपण आपल्या भगवंताच्या विषयी आपल्या जीवनात तळमळून केलेल्या साधनेचा हा परिपाक आहे की मनुष्याच्या अंतःकाळी त्याच्या मुखामध्ये नाम येतं. त्यामुळे माझ्या जीवनातली कर्म ही मला कधीच अंतःकाळी अगदी सुखा अवस्थेमध्ये भगवंताचं नाम मुखामध्ये येऊ देतच नाहीत.
राजा दशरथ जो प्रत्यक्ष रामाचा पिता होता, आणि जेव्हा राम वनवासामध्ये गेले आणि दशरथांनी जाणून घेतलं की आता आपलं जगणं व्यर्थ आहे, आणि तो धाय मोकलून एक प्रकारे त्यांनी अंथरूणच धरलं होतं आणि त्याला मधूनच ग्लानी येत होती, मधूनच त्याचे डोळे उघडले जात होते. सगळ्या राण्या त्याच्या अवतीभोवती बसलेल्या. राजा दशरथ फक्त डोळे उघडतोय आणि कौशल्याला विचारतोय की हे राणी, ते समोर माझ्या कोण उभं आहे? यावरती राणी कौशल्या म्हणते की राजे, इथं कोणीच नाहीये, आपल्याला काहीतरी भ्रम होतोय, आपल्याला ताप आलाय, इथं कोणीच नाहीये. अगं असं नाही ग, इथं कोणीतरी आहे, नीट बघ, समोर बघ, कोण दिसतंय मला सांग. ती म्हणती खरंच कोणी नाहीये, इथं तर समोर भिंत आहे, आपल्याला कोण दिसतंय? अगं म्हणे असं काय करतेस, मला इथं श्रावण बाळाचे आई वडील समोर उभे राहिलेले दिसतायत. या कथेतून श्रोते हो, आपल्याला फक्त एकच सावधानता आपल्याला सांगायची आहे, ती म्हणजे राजा दशरथ हा रामाचा पिता, प्रत्यक्ष ब्रह्माचा पिता, पण त्यांनी केलेल्या कर्माला म्हणजे केवळ ब्रह्माचा तो पिता असूनही कर्माने त्याला सोडलेलं नाही. कर्म ब्रह्माच्या पित्यालाही सोडत नाही, तिथं आमच्यासारख्या माणसाची काय अवस्था. त्यामुळे आपली कर्म शुद्ध ठेवणं हे या कथेतून आपण पहिले समजून घ्यावं. आपली कर्म शुद्ध न ठेवता आपल्या अंतःकाळी आपल्या मुखामध्ये नाम येईल हे दिवा स्वप्न आहे. या दोघांच्याही कथेमध्ये अजाणतेपणाने त्यांनी नामस्मरण केलेले. एकाने आपल्या पुत्रावरच्या प्रेमापोटी, दुसरीनी आपल्या पोपटावरती केलेल्या प्रेमापोटी अजाणतेपणाने केलेलं नामातून आलेलं आहे. आपण जाणतेपणाने पाप करणार आणि बुद्धीच्या अनुषंगाने ठरवणार की शेवटच्या क्षणी नाम मुखात येईल, असं आपल्या बाबतीत कधीच होऊ शकत नाही. त्यामुळं उलट करावं, आपण जाणतेपणाने नीतिमत्ता सांभाळावी आणि अजाणतेपणाने नाम घ्यावं. ते अजाणतेपणाने घेतलेलं नामच निरागसतेने अंतःकरणात शेवटी सद्गुरु कृपेने आपल्या मुखावरती येईल. आणि जाणतेपणाने केलेली शुद्ध कर्म हीच आपल्या पुढच्या जन्माची एक प्रकारे शिदोरी ठरेल. त्यामुळे या दोन चरित्रातून आपण आपल्या कर्माची शुद्धी आणि त्याचबरोबर भगवंताच्या नामाचं अखंड स्मरण हे सूत्र देखील अंतःकरणात बिंबवणं गरजेचं आहे. आणि तिसरी गोष्ट ती म्हणजे आपण जरी आपल्या आयुष्यामध्ये अजाणतेपणाने, तरुण वयामध्ये कोणाच्या तरी संगतीने काही पापं केली असतील आणि आज आयुष्याच्या एका टप्प्यावरती आपल्याला जाणवत असेल की अरे ह्या पापांचं आता मला मुक्ती नाही का, मी आता जरी कितीही नाम घेतलं तरी ही पापं धुतली जाणार नाहीत का? यावरती माझी सद्गुरू माऊली म्हणायची की तुम्ही माझ्या रामाकडे या, त्याला एकदा डोळे भरून पहा आणि त्याच्या पायाला हात लावून सांगा की केलेलं पाप यापुढे मी कधीही करणार नाही, रामा मला क्षमा कर. राम तुमची सगळ्या पापांचा भार स्वतःकडे घेईल. इतकं श्री महाराजांचं हे वचन आहे. त्यामुळे झालेल्या भूतकाळाचं जो कधीही भरून येणार नाहीये, त्याचा विचार करून दुःखी होण्यापेक्षा त्या रामाच्या चरणांना एकदा हात लावून ही कृत्य माझ्या हातून पुन्हा होणार नाहीत एवढी साक्ष त्याला द्या. भगवंत आपले सर्व अपराध त्याच्या पोटामध्ये घेईल आणि मग आपण अत्यंत तन्मयतेने त्याच्या नामामध्ये राहावं. मनुष्याला सुधारण्याची दररोज संधी भगवंत प्रत्येक सूर्योदयाबरोबर देतोय. एक तरी सूर्योदय आपल्या जीवनामध्ये आत्मप्रकाशाचा सूर्योदय ठरावा, हीच श्री समर्थ चरणी प्रार्थना. जानकी जीवन स्मरण जय जय राम.